आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पेसा भरत्या झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर मित्रांनो, तुम्हाला माहित असेल की नाशिकमध्ये जे काय उपोषणाला बसलेले आहेत पोरं पोरी पालघर जिल्ह्याचे आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज 23 तारीख आणि या ठिकाणी वाहनगाव रस्त्यावर जाताना खडखड्याच्या पुलाशी पालघर जिल्ह्याचे सर्व संघटना या ठिकाणी कार्यकर्ता आणि पब्लिक वगैरे बसलेले आहेत. सर्व आंदोलन या ठिकाणी काढलेले आहेत. तर तुम्हाला या ठिकाणी आंदोलन च थोडक्याशी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे आणि जे काय नाशिकमध्ये जे काय उपोषणाला पोरं बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्हाला आपण जवळ जाऊन आपण बघणारच आहोत घोषणा वगैरे देत असताना. तर आपण थोडं जाऊन पुढे आपण बघणार आहोत.
जिंदाबाद! भूमिपुत्रांच्या एकजुटीचा, भूमिपुत्रांच्या एकजुटीचा. आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
पेसा भरत्या झालेच पाहिजे.
झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
लढेंगे!
जीतेंगे!
लढेंगे!
जीतेंगे!
हार नहीं मानेंगे. हमारे गांव में हमारा राज, हमारे गांव में तानाशाही नहीं चलेगी.
हमारा राज. नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
हमारे गांव में
हमारा
कोण बोलतो देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
साधी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
साधी गोली खाएंगे,
फिर भी आगे जाएंगे.
भूमि सेना भूमि सेना आदिवासी एकजुटीचा.
जिंदाबाद! जिंदाबाद!
एकूण सर्व महाराष्ट्रामध्ये 13 जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी नाशिकमध्ये असे बसलेले आहेत पोरं, त्यांना पाठिंबा देण्यासाठी आदिवासी एकता परिषदेचे सर्व कार्यकर्ते वाहनगाव खडखड्या पुलाशी या जवळ थांबलेले आहेत. आपण आदिवासी एकता परिषदेचे कार्यकर्ते भरत वाया यांच्याकडून थोडक्यात या विषयावरती माहिती घेणार आहोत.
सगळ्यांना जोहार. मी आदिवासी एकता परिषदचा आणि भूमिसेनेचा कार्यकर्ता आहे. 1 ऑगस्टपासून नाशिक येथे जे आदिवासी विद्यार्थी आणि D.Ed B.Ed झालेली किंवा नोकर भरतीसाठी जे उपोषणाला बसलेले आहेत त्यांना पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही इथे रास्ता रोको ठेवलेला आहे. 1996ला पेसा कायदा अंमलात आला.
आणि 2014ला शासनाने पुन्हा एक GR काढला आणि त्याच्यात 17 संवर्गातली पदं ही आदिवासींसाठी राखीव ठेवण्यात आली. पालघर जिल्हा आदिवासी जिल्हा म्हणून 1 ऑगस्टला झाला, पण जिल्हा झाला आणि आमचा पूर्ण नाश झाला. जिल्हा झाल्यापासून आजपर्यंत फक्त आदिवासींना, इकडल्या स्थानिकांना, आदिवासी नाही तर इकडला स्थानिक पण कोणालाही नोकरी भेटली नाही. फक्त आंदोलन करायला लागते पाण्यासाठी, रस्त्यासाठी, शाळेसाठी, दवाखान्यासाठी. फक्त आंदोलन करून इकडले स्थानिक भूमिपुत्र केसेस होणं ह्याच्यामध्ये गुंतलेलं आहे. पेसा भरती झाली पाहिजे. जवळजवळ 1600 शिक्षक पालघर जिल्ह्यामध्ये राखीव जागा आहेत, परंतु जिजाऊसारख्या काही संघटना आहेत की ज्यांनी स्टे आणला आहे किंवा जे समाजकंटक आहेत की ज्यांना आदिवासींना कामावर रुजू झालेलं पाहवत नाही, अशा लोकांनी जाणून बुजून याच्यावर स्टे आणून आदिवासींच्या आज 10 वर्ष झाली ते जी सगळी आपले विद्यार्थी आहेत किंवा जे नोकरीला पात्र लोक आहेत ते घरी बसलेले आहेत. तर ह्याच्या पुढे सरकारने आम्हाला सहकार्य करावं आणि पेसा भरती लवकरात लवकर झाली पाहिजे, नाहीतर अन्यथा आम्ही दुपारून नॅशनल हायवेला जाणार आहेत आणि चारोटी हायवे जो बंद आहे त्याला पण आम्ही पूर्णपणे सहकार्य करणार आहोत आणि ह्याच्या पुढे तीव्र आंदोलन करू असंही मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. जोहार.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पेसा भरती झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हमारे गाव में हमारे गाव में
हमारा राज.
हमारा राज. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
ही समाजामध्ये जी पेसा भरती आहे त्या पेसा भरती संदर्भात आज 1 ऑगस्ट आणि आज 2023 चालू आहे, 23 दिवस झालेले आहेत आणि मुलं नाशिकला उपोषणाला बसलेली आहेत. शासनाला आमच्या जी पेसा भरती आहे ही शासनाला आमची मुलं नको आहेत. आम्हाला गुलामगिरीमध्ये कसं जगायचं? कारण आमची जर मुलं जर पुढे शिकून जर पुढे मोठी झाली तर मग यांची कामं कोण करणार? यांची जी कामं आहेत, मोठे मोठे पदाधिकारी ते सचिवालयामध्ये भरती व्हायला लागलेले आहे, पण आमची जी पेसा भरती 17 पदं आहेत ती छोटीशी पदासाठी सुद्धा आम्हाला आज मोठा संघर्ष करायला आहे. आणि आज आम्ही हा 10 वर्षापासून संघर्ष 2014 पासून करत आहे. तर याच्या पुढे जर त्यांनी जर ही पेसा भरती संदर्भात योग्य ती का म्हणजे हे करून पेसा भरती करावी अशी आम्ही विनंती करत आहे. जर नाही केला तर याच्या पुढे फार मोठा संघर्ष होण्याची तयारी आम्ही ठेवलेली आहे.
नमस्कार, मी रघुनाथ सुतार, एक कष्टकरी संघटनेचा कार्यकर्ता आहे. आज जे प्रत्येक ठिकाणी माहोल तयार झालं ते हे सरकारच्या निष्काळजीपणामुळे, कारण पेसा भरती ही पेसा क्षेत्रामध्ये व्हावी म्हणून अनेक वर्षापासून मागणी करतोय, परंतु बाहेरून लोक येऊन नाही ती शिक्षक सांगा की इतर ठिकाणी जी आदिवासींची राखीव जागा आहे तिथे इतर ठिकाणावरून येऊन ना पद भरली जातात. म्हणून आम्ही आज हा रस्ता रोको आंदोलनाच्या माध्यमातून पूर्ण शासनाला एक निवेदन दिले, मेसेज पोहोचवतोय की आमची जी जागा राखीव जागा आहे तिथे आमचीच लोक लागली पाहिजेत, म्हणून आज आमचा हा रस्ता रोको आंदोलन चालू आहे. आणि आजच नाही तर आम्ही जर हे सरकारनं आज आमची जे उपोषणाला लोक बसलेले आहेत नाशिक येथे, ते जर आजपर्यंत त्यांनी लोकांनी सरकारने कुठलीच दखल दिलेली नाही, तर आमचं एवढंच सांगणं आहे की जर सरकार आज पण दखल देत नसेल तर आम्ही यापुढेही अशी आंदोलनं चालू ठेवू, एवढंच सांगून दोन शब्द संपवतो.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
बोगस भरती रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
बोगस भरती रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ST SC अत्याचार बंद करो.
बंद करा, बंद करा.
अत्याचार बंद करो.
बंद करा, बंद करो.
बोगस भरती रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
जमीन आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
जंगल आमच्या हक्काचे.